हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? आजचा आपला व्हिडिओ होणार आहे NMMS परीक्षा इयत्ता 8वी 60,000 स्कॉलरशिप म्हणजे रुपये 60,000 स्कॉलरशिप मिळणार आहे का आणि परीक्षा कधी होणार आहे याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. परीक्षेची डेट म्हणजे जे तुमची ऍप्लिकेशनची डेट आहे ती एक्सटेंड झाली होती, तर आपलं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सर्व कळणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट होऊन गेलेला आहे, तुम्ही अजूनही ऍडमिशन करू शकतात. आणि NMMS परीक्षा ही इयत्ता 8वी करिता असते, ऑनलाईन बॅच असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. तर याचे बेनिफिट्स असे आहे की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे, तसंच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर होणार आहे. तसेच लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात, ज्याने तुमचं लेक्चर्स कधी राहिलं किंवा तुम्ही अटेंड नाही करू शकले किंवा तुम्हाला कुठला टॉपिक नाही कळला तर ते तुम्ही परत कितीही वेळा अनलिमिटेड टाइम बघू शकतात. तर हे सर्व फॅसिलिटीज तुम्हाला ह्या बॅचमध्ये मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऍडमिशन बुक करा. ऍडमिशन बुक करायला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, तसेच व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात अधिक माहिती मिळवण्यासाठी. तर वळूया आपण आजच्या व्हिडिओकडे की तुम्हाला 60,000 स्कॉलरशिप मिळणार आहे का आणि परीक्षा कधी होणार आहे. इयत्ता 8वी NMMS. तर NMMS परीक्षा 2025. आता NMMS ची एक्झाम तुम्ही देत आहात म्हणजे तुम्हाला माहिती आहे की परीक्षा म्हणजे त्या परीक्षेमध्ये काय असतं, थोडक्यात माहिती आपण घेऊया. NMMS परीक्षा 2025 म्हणजेच National Means cum Merit Scholarship ही शिष्यवृत्तीची योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला दरवर्षी 12,000ची स्कॉलरशिप आणि एकूण 60,000 पर्यंत आर्थिक मदत मिळू शकते. म्हणजे 8वी पासून ते 12वी पर्यंत तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळते आणि पर इयर 12,000. तर 8वी पासून ते 12वी पर्यंत तुम्हाला 60,000 पर्यंत स्कॉलरशिप मिळू शकते. ठीक आहे. तसंच तर चला जाणून घेऊया या परीक्षेचं वेळापत्रक, पात्रता, स्कॉलरशिप किती आणि सर्वात महत्वाचं तयारी कशी करायची. ठीक आहे.
तर ह्या स्कॉलरशिपचं जे अप्लिकेशन डेट आहे ती एक्सटेंड झाली होती. तर conducting body Maharashtra State Council of Examination Pune यांच्या थ्रू ही एक्झाम होते आणि अप्लिकेशन डेट 12 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर 2025 विदाऊट लेट फी. तसंच October 12 to October 21 with late fees आणि until October 22, 2025 super late fees. असे तुमचे अप्लिकेशनची डेट एक्सचेंज झाली होती. याच्यावरती आपण व्हिडिओ सुद्धा बनवला होता. आणि NMMS ची एक्झाम डेट काय असणार आहे? 21 December 2025. तर ही पण एक्सटेंड होऊन 28 झालेली होती. तसंच ऍडमिट कार्ड तुम्हाला डिसेंबर 2025 मध्ये मिळणार. Provisional answer key January 2026, final answer key January 2026. तसेच रिझल्ट तुमचं फेब्रुवारीमध्ये येणार आणि तुम्ही हे सर्व ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन सुद्धा इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. तसंच या एक्झामसाठी पात्रता आणि अटी काय असणार आहे? तर NMMS परीक्षा ही फक्त इयत्ता 8वी मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असते. पात्र होण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी, तर इयत्ता 7वी मध्ये किमान 55% गुण असणे आवश्यक आहे आणि SC ST विद्यार्थ्यांना 50%. तसेच उमेदवाराचे पालकांची वार्षिक उत्पन्न 3.5 लाखापेक्षा कमी असावी. वार्षिक उत्पन्न 3.5 लाखापेक्षा कमी असावी. विद्यार्थी शासकीय अनुदानित शाळेतच शिकत असावा. तर हे पात्र होण्यासाठी महत्त्वाच्या अटी आहेत आणि याचा उद्देश म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि हुशार विद्यार्थ्यांना मदत करणे. तसंच स्कॉलरशिप किती मिळते? NMMS योजनेत विद्यार्थ्यांना 9वी ते 12वी पर्यंत दरवर्षी 12,000 स्कॉलरशिप मिळते. 12,000 स्कॉलरशिप म्हणजे रुपये 12,000 मिळते. म्हणजेच एकूण 48,000 to 60,000 पर्यंतची शिष्यवृत्ती मिळत असते. ही रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते. त्यामुळे बँक खाते, आधार कार्ड, IFSC code असणे आवश्यक असते. तर तुम्हाला हे गोष्टींची नोंद घ्यायची आहे.
तसंच परीक्षा पॅटर्न व तयारी, परीक्षेची पॅटर्न काय असणार आहे, तयारी तुम्हाला कशी करायची आहे. तर NMMS परीक्षा दोन भागांमध्ये घेतली जाते, एक मॅट आणि दुसरा आहे सेट. मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, सेट म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲबिलिटी टेस्ट. मॅट म्हणजे तुमचं बुद्धिमत्ता रिलेटेडचे क्वेश्चन्स त्यामध्ये येतात आणि स्कॉलॅस्टिक म्हणजे तुमच्या शाळेचे जे विषय असतात त्यांच्यावरती तुम्हाला सगळे क्वेश्चन विचारले जातात. तर दोन्ही पण 90 90 मार्क्स म्हणजेच की 180 मार्क्सचे एकूण गुण असणार आहे आणि परीक्षा कालावधी प्रत्येकी 90 मार्क्स, 90 मिनिट सॉरी. आणि सर्व प्रश्न MCQ पद्धतीचे असणार आहे, म्हणजेच की मल्टिपल चॉईस क्वेश्चन. तयारीसाठी टिप्स काय असणार आहे? दररोज 1 तास मानसिक क्षमता चाचणीचा सराव करायचा आहे. तसेच गणित व विज्ञानाचे बेसिक संकल्पना व्यवस्थित समजून घ्यायचे आहे. गणित आणि विज्ञानचं पण तुम्हाला संकल्पना व्यवस्थित समजून घ्यायचे आहे. तसंच मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका सोडवा. मागील 5 वर्षाच्या तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवायचे आहे, ज्याच्याने तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळेल आणि एक्झाम मध्ये हेल्प होईल. तसंच वेळेचं व्यवस्थापन करा. जेव्हा तुम्ही मॉक टेस्ट सोडवता, मागील प्रश्नपत्रिका सोडवतात, तेव्हा तुम्हाला वेळेचं नियोजन तेव्हाच करायचं आहे. म्हणजेच की जे तुमचा एक्झामचा टाइम आहे त्याच्या आधी तुमचा पेपर सॉल्व्ह झाला पाहिजे, त्याची प्रॅक्टिस तुम्हाला तिथंच करायची आहे जेव्हा तुम्ही मॉक टेस्ट किंवा मागील प्रश्नपत्रिका सोडवतात, त्याच्याने तुम्हाला एक्झाम मध्ये फायदा होणार आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला नक्की अजून इन्फॉर्मेशन मिळाली असेल आणि अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकतात. आणि बॅच जॉईन करायची असेल तरी तुम्ही बॅच जॉईन करू शकतात. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. अधिक माहिती सुद्धा विचारू शकतात आणि ऍडमिशन सुद्धा बुक करू शकतात. तुम्ही जर पुढे हा एक्झामची तयारी करत असाल तरी सुद्धा तुम्ही आता ऍडमिशन घेऊ शकतात. जेवढा लवकर तुम्ही अभ्यासाच्या तयारीला लागाल मित्रांनो, तेवढं जास्त चान्सेस वाढतात स्कोर, तुमचे मार्क्स वाढायचे. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.